मी विचार केला की हा माणूस MBBS आहे, डॉक्टर आहे आणि एवढा मोठा डॉक्टर, त्याला वैराग्य झालं आणि तो गंगेच्या किनाऱ्याला बसलाय. का बरं? त्याला काहीतरी वाटलं असेल ना, त्याच्या काहीतरी लक्षात आलं असेल ना, म्हणूनच तो तिथं जाऊन बसला आणि भजन करीत बसला. कोणाच्या नादी नाही लागत बसला तो. हा, बिलकुल नाही. या तर जे चाललंय जगात सध्याला, जिकडे तिकडे धिंगाणा, ते धिंगाण्यात नव्हता तो, नाही, बिलकुल नाही. त्याला विचारलं तर का उनको या क्या करने का वो कर सकते हैं, अपने को तो भजन करने का है. जिंदगी कब निकल जाएगी कोई पता नहीं सकता. आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. त्याचं सांगता येत नाही ना. म्हणून जोपर्यंत जीवन आहे चांगलं तोपर्यंत भजन करून घ्यावं, नामस्मरण करून घ्यावं, परमार्थ करून घ्यावं. उद्या जर बोलावून आलं तर जावंच लागेल, सांगू शकत नाही. म्हणून चाललंय चालून द्यायचं. असे काही फक्कड साधू येतो, ते कोणाच्या नादी लागत नाही, कोणाचं काही करीत नाही, काय नाही, कुछ नाही, ते आपल्या आपल्या छंदामध्ये. मुझे तो काम ईश्वर से, जगत रुठे तो रुठन दे. मला तर भगवंताबरोबर काम आहे, जग रुसत रुसून जावं, मला काही घेणं नाही. तुकाराम महाराजांनी बी या जगावर रुसले होते तुकाराम महाराज, म्हणून रुसलो या संसारा. महाराजांचा अभंग आहे, ते म्हणतात म्हणून रुसलो या संसारा, मी या संसारावर रुसलो म्हणले, मला नकोय म्हणले हा संसार, त्रास देतो म्हणले. म्हणून त्यांनी भंडारा भामचंद्र घोराडा या डोंगरावर असे एकटेच जायचे, सांगत नसत कोणाला कुठं चाललो म्हणून. आपण तरी सांगून येतो, ते सांगत नव्हते. गेले का तिकडंच, कुठं गेले त्यांच्या बायकोला माहीत नव्हतं, माहीत नसायचं. आणि बायकोला सांगून यायची काही गरज आहे? तिला सांगितलं की ती मागं तुम्हाला फोन करून विचारणार आवरलं का, आणि जर न सांगता आले तर कुठं गेले तर काय गेले काय माहिती.
नाही, खरं सांगतो, वस्तुस्थिती अशीच आहे. महाराज विचारित नव्हते, महाराज आपल्या छंदामध्ये राहायचे. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, त्याचंच दुसरं भजन करायचं, दुसरं काय नाही करायचं. मग त्यांच्याजवळ काय गरीब होते का ते? गरीब नव्हते, श्रीमंत होते, सगळं होतं. तुकाराम महाराजांनी कुठं मठ बांधलेला ऐकला का? गड बांधलेला ऐकला का? फळ बांधलेला ऐकला का? काही नाही. त्यांचा गड नाही, फळ नाही, माऊलीचा कोणाचंच नाही आहे. मी हा एक विचार करतो की पूर्वी जे सगळे साधू संत होते त्यांना कोणाला गडाची का नाही अपेक्षा वाटली, त्यांना फडाची का नाही अपेक्षा वाटली, त्यांना दिंडीची का नाही अपेक्षा वाटली, का नाही त्यांनी असं काही उभं केलं एखादा आश्रम वगैरे?
का नाही वाटत?
उपाधीच नको म्हणजे ही उपाधीच आहे. दिंडी, गड, फड, आश्रम ही उपाधी एक प्रकारची. त्या उपाधीमध्ये ते कधी पडलेच नाही. नाही, पण सांगण्याचं त्यांनी कधी बंद केलं नाही, प्रबोधन त्यांनी कधी बंद केलं. तुम्ही विचार करा, आजही त्यांची नाव घेतात लोक, आजही लोक त्यांची नावं त्यांचीच घेतात आणि त्यांच्या नावावरच हे सगळे आजचे गडफड चालले.
त्यांची नावं चालतं. आहे ना. हां.
जरा विचार करायला पाहिजे ना की बा त्यांचं जर त्यांना जर करायचं असतं तर त्यांनी किती मोठं केलं असतं, पण नाही केलं.
हो.
त्यांना माहिती आहे की हे उपाधी आहे, या उपाधीद्वारा प्रबोधन होणार नाही, म्हणून त्यांनी तसलं काहीच केलं नाही. म्हणून अर्जुनाला भगवंत म्हणतात की अर्जुना, अरे ध्यायतो विषयान पूस, विषयाचं नुसतं ध्यान जरी केलं तरी पतन झाल्याशिवाय राहत नाही. हा, इतकं डेंजर आहे ते, पतन झाल्याशिवाय राहत नाही.
राहतो.
मोटरसायकलवर आपण चाललो आणि पाठीमागून एखादा बुलेटवाला आला आणि त्यांनी का आपल्याला ओव्हरटेक केलं, त्या बुलेटचं सायलेन्सर आहे ना ते जोरात वाजत असतं, फाड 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 फाड, थेट जवळजवळ 10-15 फूट ते मागं लागत. आमचा एक मित्र आहे, आम्ही दोघं चाललो होतो नगरमध्ये, ऑफिसमध्ये असं थोडं काम होतं, नगरमध्ये चाललो. तेवढंच एक बुलेटवाला आला, आमच्या पुढं गेला आणि त्या DSP चौकात जाऊन ते उभं राहिलं. ह्या गाडीचं डोकं झालं ना आऊट, महाराज आपल्याला बुलेटच घ्यायची. म्हणलं का बरं? अहो त्याचे किती जोरात आपल्याला दणका बसला, बुलेटच घेतली त्यांनी, ते आई काय नाही केली, बुलेटच घेतली. यांनी काय कृतकृत्य झाला का? यांनी तृप्त झाला का? नाही ना. मग त्याच्यावर समाधान कुठे? मग त्याच्यावर मग फोर व्हीलर घे, अमकं घे, तमकं घे, नाही होत तृप्त माणूस. संसारिक साधनाने, प्रपंचिक साधनाने तृप्ती होत नाही.
उलट वासना वाढत चालती.
वाढत
इंधनी निमाला अग्नी कुठे? अग्नीमध्ये जर तुम्ही रॉकेल टाकलं, तूप टाकलं तर तो विझतो का?
नाही, नाही, जास्त भडकत.
नाही विझत, तो जास्त भडकतो, तो कमी नाही, जास्त भडकतो. आणि म्हणून म्हणले अर्जुना ध्यायतो विषयांतोस. अरे विषयाचं नुसतं ध्यान जरी केलं ना तरी पतन होतं. म्हणले मागचे उदाहरण आहेत, पुराणातले उदाहरणं आहेत, इतिहासातले उदाहरणं आहेत, हल्ली चाललेलं आपण पाहतो त्याच्यातले उदाहरणं आहेत. कितीतरी लोक साधू संत मंडळी, म्हणजे सोकॉल्ड संत मंडळी, खरे नाही, जेलमध्ये येत, सडत पडलेत.
हां.
का बरं? हे ध्यायतो विषयांतोस, विषयाचं नुसतं ध्यान केलं तर त्यांचं पतन झालं, जेलमध्ये जावं लागलं, असे त्याचं. म्हणून अर्जुनाला भगवंत तेच सांगतात की स्थितप्रज्ञ कोणला म्हणायचं? अरे ज्याला विषयाचं ध्यान बी होत नाही, तो विषय ध्यानात पण आला नाही पाहिजे असो, त्याचं नाव परमार्थ आहे. आपण रस्त्याने चाललो तर आपल्या डोक्यात बाकीचाच विषय असतो <clears throat> असतो का नाही? आपले बाकीचे विषय असतात डोक्यात. हा
हरिपाठ घ्यायला गेलो तरी काही ना काही विचार येतच, हा निघतच.
नाही, काही नाही, डोक्यात विषय राहतो. घराला कुलूप लावलं का नाही, कडी लावली का नाही, बायकोचं आजारी आहे तर तिचं कसं होईल, जसं होईल तसं होईल, तुम्ही कोण करणार आहे?
हां हां हां. पण ते आलेच राहतच नाही महाराज डोक्यात.
पण ते येतं चित्तात, येतं चित्तात, मग त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं.
हां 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 ती
अहो कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला सांगतो, ते मोहळ जे आहे ना, मोहळ माई सांगायच्या, मोहळ जे आहे ना, त्या मोहळाला जर का आग लागली का त्या माश्या उडत आहेत म्हणून,
हां हां
माश्या उडत आहेत. पण जोपर्यंत त्याला आग लागत नाही तोवर त्या माश्या उडतच नाहीत. आणि मग जोवर माश्या उडत नाही तोवर असं वाटतं लय मोहळ शांत आहे बा, ते शांत नसतंय ते, त्याला आग लागली नाही अजून, त्याला आच लागली का ते लगेच माश्या उडतात.
हां
तसं आतमध्ये नामस्मरण तुम्ही करायला लागले, परमार्थ करायला लागले का ते विकार लगे बाहेर यायला सुरुवात होती. त्या माशासारखे विकार येतात, त्याला आग लागली की ते फडफड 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 उडायला सुरुवात. मग आता अशा वेळी काय करावं? तर कबीर महाराजांनी सांगितलं. कबीर महाराज म्हणले, मन गया तो जाने दे, मत जाने दे शरीर, ना खींची कमान तो कैसा लगेगा तीर. ते म्हणले मन गेलं तर जाऊ दे म्हणले, काय हरकत नाही म्हणले. जर कमान खिचली नाही आपण तर तीर जाणार नाही ना पुढं. तसं हल्ली चांगलं ध्यानात ठेवा, मी काय म्हणतो ते भागवतामध्ये पण सांगितलेले. भागवतामध्ये काय म्हटलं त्यांनी की पाप हे शरीराने होते, मनाने नाही. पाप शरीराने होतं, आता मनाने नाही होत. कारण मनात जरी विषय आला पण शरीर जर तिकडे गेलं नाही ना तर ते होत नाही.
हो
मनात येतं ते येऊन जाते, काय हरकत नाही, मनाचा स्वभाव आहे. चंचलमी मन कृष्ण प्रमाथी बलवद्रढम तस्याहं निग्रहं मन्ये वायुरिव सुदुष्करम. अरे हे मन चंचल आहे, हे मन स्थिर राहतच नाही, त्या मनाचा स्वभाव येतो. मग काय कर म्हणले, काहीच करू नको, त्या मनाकडे दुर्लक्ष कर. काय या मनाचे एकनिके देखिल्या गोडीच्या ठाया सोके, म्हणून अनुभव सुख कौतुके दावीत जायचे. हा मनाचा स्वभाव आहे. मग एकच काम करायचं आहे, मनाकडे दुर्लक्ष करायचं बस, आणि त्याला आपला परमार्थ दाखवीत जायचं. मग ते हळूहळू हळूहळू परमार्थाला सोकत, मग परमार्थाला सोकलं मग संपला विषय.
हां.
मग तुम्हाला लोक चांगलं म्हणणार नाहीत, मग नका म्हणा ना, लोकांपाशी काय.
हां, हां. नका म्हणू. काय घेणं?
तुका म्हणे जन दुतोंडी सावज सापडे तिकडे सहज धरी.
हां. हां.
हे जग असं आहे, दोन तोंडाचं सावज आहे, कुठून जिकडून सापडून तिकडे धरतो ते.
<laughs>
हा ना, लग्न करू जाता म्हणती मातला, न करू जाता म्हणती न पुसक.
हां. हां.
लग्न केलं तर म्हणते यांना काय पैसा पाणी खूप आहे, यांना माज आला.
हां.
आणि नाही करावं तर म्हणते अहो यांच्यात आहे का तर काही नाही लग्न, यांना कोण पोरगी देते.
हां.
असे लोक आहे. एखाद्याच्या घरी जावा, येता जाता घर बुडविले, सतत काय म्हणले बा याला काही दुसरा उद्योग आहे का नाही, रिटायर झाला ना आमच्याकडेच पळत आहे, येता जाता घर बुडविले. आणि नाही जावा तर म्हणते काय माणुसकी बी नाही राव म्हणले, जवळून जातो पण इकडं वाकडा पाऊल नाही करीत.
हां.
तुकाराम महाराज म्हणले हे मांडुळासारखं जग आहे, कधी इकडून चालन कधी तिकडून चालन. म्हणून ज्याला परमार्थ करायचा त्याने जगाचा विचार नाही करायचा, बिलकुल नाही.
हां.
ती म्हण आहे निर्लज्जम सदा सुखी, ती खोटी नाही म्हण. अहो लाज सोडली का सुखच आहे. आपण लाज सोडित नाही, लाज सोडून द्यायची, काय फरक पडतो? काय म्हणजे जग नाव ठेवून काय करेल, काहीच करीत नसते.
काय केलं?
आपण आपल्या याच्यामध्ये राहायचं बिंदास्त, मग तुम्हाला कधी त्रास होणार नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही. कारण भगवंत छंदामध्ये जर राहतो ना, तुम्हाला सांगतो वृंदावनमध्ये आज एक म्हातारा मनुष्य आहे, दिवसभर आहे ना तो असे नुसता पळत राहतो तो वृंदावनमध्ये, प्रदक्षिणा, वृंदावनाला नुसती प्रदक्षिणा घालतो तो, बाकी काहीच करत नाही दिवसभर. तर दिवसभरात त्याच्या 5 प्रदक्षिणा होतात. बघा, काहीच काय कोण संग बोलत नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, बिलकुल नाही. फुटपाथवर इकडं तिकडं कुठं जिथं झोप लागेल तिथं झोपतो, जे काय कोणी कोणी देईन तेवढं थोडंफार आपलं खातो, झालं काम.
मग तो काय कृष्ण भक्त नाही का? खरा कृष्ण भक्त तोच आहे. खरा कृष्ण भक्त तोच आहे. तो कोणाकडे पाहत नाही, कोणाकडे बोलत बी नाही, काय नाही. कोणी भेटला लयच आडवा आलं तर नुसतं असा हात जोडून जातो निघून, त्याला असं करून निघून जातो. आणि अजून एक महात्मा आहे प्रेमानंद स्वामी, प्रेमानंद म्हणून. काय महात्मा आहे राव, एकदम जबरदस्त. दोन्ही किडण्या फेल आहेत त्यांच्या, पण जिवंत आहे, घाबरत नाही. ते किडण्याचे नाव ठेवले त्यांनी, म्हणजे एक राधा आहे आणि एक कृष्ण आहे. का बरं काय होत नाही? होत असेल ना, डायलिसिस करावं लागतं, सगळं करावं लागतं, पण एवढं सहनशीलता आहे, एवढी सहनशीलता आहे की सतत राधे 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 राधे. तुम्हाला विठ्ठल विठ्ठल करता येत नाही का? तुकाराम मला सतत विठ्ठल विठ्ठलच म्हणत होते ना,
हो.
तेच करत होते. आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा पांडुरंगा माझा नवस आहे, मी तुझे पाय आठवीन रात्रंदिवस, बाकीचं काही करणार नाही.
पांडुरंग. हो.
मग आपल्याला कुठं जमतंय तसं? नाही जमत आपल्याला. नामस्मरण घ्यायला जमत नाही, आपल्याला कंटाळा येतो. अहो वाणीला सवय लावायची, वाणीला सवय लावायची. जाता येता कशाला काय ना, पण नामस्मरण घ्यायचं. राम कृष्ण हरी म्हणा, वासुदेवा म्हणा, असं म्हणत राहायचं. एक दिवस अशी वेळ येते की आपलं आपोआप ते मुखातून बाहेर पडतं.
बाहेर.
अन्नच बघा तुम्ही, जय जय राम कृष्ण हरी, मला लय मजा वाटत. खरं आहे हो. हो, मनी असो अथवा नसो, वाची तरी वसो, वाचेने तरी मनात असो का नसो, पण म्हणत राहायचं सतत. तोच तोच ध्यास करायचा. ध्यासे ध्यासे तद्रूपता, ध्यासाने तद्रूपता होत असते. आणि आपला ध्यासच कमी पडतो. आपला काय होतो, ध्यास कमी पडतो. आणि मग आपला ध्यास कमी पडतो, नुसता कमी नाही पडत, तर तिसरीकडे जातो आपला ध्यास. <laughs> गुरुकडं म्हणा, संताकडं म्हणा, देवाकडं म्हणा, तो ध्यास लागायला पाहिजे. पण तो तिकडचा ध्यास लागायच्या ऐवजी आपल्याला पोरासोराचा ध्यास लागन, आपल्याला इतरांचा ध्यास लागन, नको त्या व्यक्तीचा ध्यास लागतो, आहे का नाही? आपल्या समोरून एखादा माणूस फुगीरपणाने जरी गेला तरी आपलं डोकं हलतं.
<laughs>
हां, आपलं वाटतं त्याला का माणूस आहे राव हा, कुशाल जोरात गेला माझ्यासमोर, बोलला पण नाही.
हो. हो.
पण नको बोलू दे ना, काय बिघडलं?
हां.
बोलला असतं तर तुला बोलावं लागलं असतं.
हां.